नमस्कार मित्रांनो, बिग बॉसच्या घरामध्ये जे 6 सदस्य आहेत ते नॉमिनेशनमध्ये आलेले आहेत. तर ते कोण आहेत, जसे की घनश्याम, निखिल, paddy, योगिता, निकी आणि आपला सूरज, हे जे 6 जण आहेत ते नॉमिनेशनमध्ये आलेले आहेत. पण आता सध्याचे जे लेटेस्ट वोटिंग ट्रेंड आहे त्यानुसार कोण कोणत्या नंबरवर आहे आणि कोण बिग बॉसच्या घरातून बाहेर जाऊ शकतं ते आपण पाहणार आहोत. पण त्याआधी व्हिडिओला नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनल देखील नक्की सबस्क्राईब करा. तर आपण सगळ्यात शेवटून सुरुवात करूयात. तर सगळ्यात शेवटी अजूनही घनश्यामच आहे. घनश्यामला वोटिंग पाहिजे तितकी पडत नाहीये, कारण बिग बॉसच्या घरामध्ये जर पाहायला गेला आपण त्याचं तर तो डबल ढोलकी टाईप म्हणून त्याला टॅग भेटलेला आहे आणि त्याच्यामुळे लोकही त्याला जास्त पसंत करत नाहीयेत. जर इतर सदस्य जर पाहायला गेला आपण तर त्याच्यापेक्षा कमी दिसत आहेत तरी देखील त्यांना वोटिंग होते चांगली, कारण ते पॉझिटिव्ह दिसत आहेत. पण घनश्याम हा निगेटिव्ह दिसत असल्यामुळे लोक त्याला वोटिंग जे आहे ते कमी करत आहेत. त्याशिवाय जर 5 नंबरवर बघायला गेलो आपण तर तिथं देखील निखिल आहे. निखिल बिग बॉसच्या घरामध्ये काहीच आणि कुठेही दिसत नाहीये, ना टास्कमध्ये दिसतोय ना घरामध्ये काही तिचे इन्व्हॉल्वमेंट दिसते. तरी देखील त्याची फॅन फॉलोइंग असल्यामुळे, त्याने सिरियल केलेले असल्यामुळे त्याला कुठेतरी थोडीफार वोटिंग होते. जर त्यानं खरंच बिग बॉसच्या घरामध्ये चांगलं काही करून दाखवलं असतं, टास्क चांगला खेळला असता किंवा घरामध्ये इन्व्हॉल्वमेंट चांगली दाखवली असती तर त्याला अजूनही जास्त वोटिंग आली असती. परंतु बिग बॉसच्या घरामध्ये काही इन्व्हॉल्वमेंट नसल्यामुळे, कुठे दिसत नसल्यामुळे लोकं त्याच्यावर नाराज आहेत आणि त्याला जास्त वोटिंग होत नाहीये. आणि नंबर 4 वर आहे paddy दादा. paddy दादा देखील यांना देखील एवढे काही जास्त वोटिंग होत नाही, परंतु या दोघांपेक्षा थोडासा जास्त वोटिंग जे आहे ते यांना होते. जसं की म्हणू शकतो आपण 19-20 का फरक म्हणतो ना, त्या टाईपमधून paddy दादांना थोडीशी जास्त वोटिंग होते, कारण ते एक कॉमेडी ॲक्टर आहेत. काही लोक त्यांना खूप जास्त पसंत करत आहेत, त्यांची कॉमेडी लोकांना पसंत आहे, त्यामुळे लोक त्यांना वोटिंग करत आहेत. पण हे जे तिघंजण आहेत ते म्हणाय गेलं तर त्या हिशोबाने त्यांना जास्त वोटिंग होत नाही. कधीही कोणी खालीवरी होऊ शकतं, जसं की कधी paddy दादा देखील लास्ट नंबरवर येतील, कधी निखिल देखील येऊ शकतो आणि कधी घनश्याम देखील येऊ शकतो. म्हणजे या तिघांमध्ये खरं तर या तिघेजण पण एक डेंजर झोनमध्ये आहेत, कोणी घराच्या बाहेर जाऊ शकतं, कारण यांना जास्त वोटिंग होत नाही. त्याच्यानंतर नंबर 3 वर आहे योगिता. योगिताला देखील एवढे जास्त वोट होत नाहीत, पण या तिघांपेक्षा जरा जास्त वोट होत आहेत असं म्हणू शकतो आपण. त्यामुळे कुठेतरी योगिता सेफ आहे आणि योगिताला वोटिंग देखील चांगलं होत आहे, कारण एक जो टास्क खेळला त्याच्यामुळे कुठेतरी लास्टचा जो राऊंड होता त्याच्यामध्ये अंकिता कॅप्टन बनली आणि त्याच्यामुळे लोक तिला आता असं म्हणायला लागले की पॉझिटिव्ह ती कुठेतरी दिसली आणि चांगलं काम केल्यामुळे काही लोक जी तिची फॅन आहे, खरेच फॅन आहेत, ते देखील आता तिला वोटिंग करायला लागलेले आहेत. त्यामुळे ती नंबर 3 वर आहे. आणि निक्की आहे 2 नंबरवर. आता खूप जणांचा असा प्रश्न आहे की निक्कीला सगळ्यात कमी वोट मिळत आहे, कारण जर आपण ट्रेंड पाहिले, जसं की आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती तिथं एक वोटिंगचं हे घेतो आपण की कोणाला तुमचं मत जात आहे, तर त्या हिशोबाने तिथं तिला 7% वोट मिळत आहेत. पण तसं नाही आहे, आपण जे आहे ते महाराष्ट्रापुरता आपण एक लिमिटेड आहोत, पण निक्की जी आहे ती ओव्हरऑल ओव्हरऑल जर तसं पाहायला गेलं तर इंडियामध्ये ती चालते. तिचे हिंदी भाषिक जो फॅन फॉलोइंग आहे तो जास्त आहे, तिचे 5-5.5 मिलियन फॉलोअर्स आहेत आणि त्यामुळे हिंदी भाषिक जी लोक आहेत ज्यांना मराठी कळत नाही आहे, महाराष्ट्रीयन नाही, ते लोक त्याला जे ते वोट करत आहेत, त्यामुळे ते कुठेतरी नंबर 2वर आहे. महाराष्ट्रीयन लोक तिला वोट करत नाहीत, ही खरी गोष्ट आहे. पण जे हिंदी भाषिक आहेत, जे नॉन महाराष्ट्रीयन आहेत, ते लोक तिला वोट करतायत, कारण ती त्यांची एक फॅन फॉलोइंग आहे त्या ह्याची पण, निक्कीची पण, त्यामुळे ती तिला वोट करतायत, त्यामुळे ती नंबर 2वर आहे. आणि नंबर 1वर आहे सूरज, आणि सूरजला कुठेही कोणी टक्कर देऊ शकत नाही, कारण जवळपास अर्ध्यापेक्षाही जास्त वोट जे आहेत यांना जर 40-50% वोट पडत असतील बाकीचे जे 5 सदस्य आहेत त्यांना, तर त्याला 50-60% जे वोटिंग आहे, सगळ्यात जास्त जी वोटिंग आहे, अर्ध्यापेक्षा जास्त जी वोटिंग आहे ती सूरजला मिळते तिथे. त्यामुळे नंबर 1 वरून तरी सूरज कुठेही हलणार नाहीये आणि तो नंबर 1च राहणार आहे. मला तर असं वाटतं यावेळेस जर पाहायला गेलं तर घनश्याम दरोडे हा जो आहे तो कॉन्टेंट देतोय, त्याच्यामुळे त्याला बिग बॉस बाहेर काढणार नाहीयेत, कारण त्याच्याकडून कॉन्टेंट मिळतोय. जर बघायला गेलं तर आपण तिथं निखिल आणि paddy असे दोनच कॉन्टेस्टंट आहेत जे सध्याला बिग बॉसच्या घरामध्ये अजून तरी त्यांनी काही कॉन्टेंट दिलेला नाहीये. त्यातल्या त्यात जर पाहायला गेलं तर आपण paddy हे एक कॉमेडियन आहेत, त्यांना वोटिंगही चांगलं मिळतंय, पण निखिल एक असा आहे की त्याच्याकडून अजून एक काही आपल्याला पाहायला भेटलेलं नाहीये. त्यामुळे निखिल किंवा paddy या दोघांमधून कोणीही घराबाहेर जाऊ शकतं. तुमचं काय मत आहे, कोण जाईल घराबाहेर ते तुम्ही देखील कमेंट करून नक्की सांगा. आणि पाहत राहा बिग बॉस दररोज रात्री 9 वाजता आणि आपल्या चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा.